नमस्कार उद्योजकांनो, चाहूल उद्योगाची चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रत्येक महिला बचत गट अथवा महिलांना काही ना काहीतरी व्यवसाय हा हवाच असतो आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना घ्यायची असते ती उंच भरारी. या उंच भरारीकरता पंख देणं खूप गरजेचं आहे आणि ते पंख आणि बळ देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सहजरित्या करत असतो. आज एक नाविन्यपूर्ण व्यवसाय महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत की ज्या माध्यमातून महिला घरातून कमी भांडवलामध्ये हा व्यवसाय चालू करू शकतात. आपण पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी चाहूल उद्योगाचे आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ते ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अधिक वेळ न घेता आपण मुद्द्यावर येऊन बोलूया. पापड आणि लोणचं ह्या दोन्ही गोष्टीला मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे आणि महिला पापड आणि लोणचं जितक्या सुंदर पद्धतीनं बनवतात तितकं कोणी बनवत असेल असं मला देखील वाटत नाही. कारण पापड लोणचे हे प्रत्येकाच्या आवडीची गोष्ट आहे, आवडीचं खाद्यपदार्थ आहे आणि याचा वापर प्रत्येक घराघरामध्ये होतो. पापड लोणचे याला चांगला बाजारभाव देखील मिळतो, कारण मार्केटमध्ये यांना प्रचंड मागणी आहे. ज्या महिलांना अथवा बचत गट यांना हा उद्योग करायचा आहे ते कमीत कमी भांडवलामध्ये या व्यवसायाला सुरुवात करू शकतात. याची ट्रेनिंग तुम्हाला कुठे मिळेल? तर लोणचे हे पारंपरिक पद्धतीनं बनवलं जाते, त्याप्रमाणे पापड देखील एक पारंपरिक पद्धतीनं बनवण्याची आवश्यकता आहे. कोणत्याही मशीनची आवश्यकता लोणचं बनवण्यासाठी नाही आहे. आपण सहजरित्या लिंबू, मिरची, आंबे, गाजर, आवळा यांचं लोणचं तयार करू शकता आणि ते मिक्स लोणचं देखील तयार करू शकता. याची पारंपरिक पद्धत काय आहे ती यूट्यूबवरती तुम्हाला सहजरित्या पाहायला मिळेल. उदाहरण झालं पापडाचं, तर पापड हे सर्वांच्या आवडीचं खाद्यपदार्थ आहे जे की मार्केटमध्ये सहजरित्या उपलब्ध होतं. याचा अर्थ मार्केटमध्ये याला प्रचंड मागणी आहे. जे सहजरित्या उपलब्ध होतं याचा अर्थ प्रत्येक दुकानामध्ये त्याची गरज आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये त्याला प्रचंड मागणी आहे. पापडासोबत तुम्ही कुरडया देखील बनवू शकता. तुम्हाला मशीन देखील अवेलेबल होतात, कुरडई बनवायच्या मशीन आहेत, पापड बनवायच्या मशिनरी आहेत, ज्या माध्यमातून तुम्ही हा व्यवसाय सहजरित्या करू शकता. या दोन्ही गोष्टी तयार केल्यानंतर त्याची विक्री कुठे करा कुठे करायची? तर विक्री करण्यासाठी मार्केटमध्ये याची विक्री कुठे करायची? तर विक्री करण्यासाठी काही रिटेल शॉप आहेत, त्याच्यानंतर मॉल आहेत, त्यानंतर खास करून कॅटरसची शॉप झाले तर कॅटरस ठिकाणी प्रचंड मोठी ऑर्डर असते. ज्यांना पापड आणि लोणच्याची गरज असते ते ते बनवत नाहीत, ते बाहेरूनच विकत घेतात. त्यामुळं तुम्ही घरगुती पद्धतीनं बनवलेलं पापड आणि लोणचं त्यांना प्रोव्हाइड करू शकता, तेही अगदी अल्प दरामध्ये.
सोबतच भाजी मंडई झालं, या ठिकाणी देखील एखादा स्टॉल तुम्ही लावू शकता, जिथे लोक सहजरित्या ते घेऊ शकतात. अशा स्वरूपामध्ये याची विक्री होते. याच्यासाठी भांडवल किती लागतं? तर भांडवल फक्त पन्नास हजार रुपये याच्यासाठी भांडवल लागतं. आणि जागेचा विचार केला तर पाचशे स्क्वेअर फीट जागा ही पुष्कळ आहे. जागा तुम्हाला अशी हवी की ज्या ठिकाणी झुरळ, पाल, मुंगी किंवा उंदीर हे अन्य प जीव त्या ठिकाणी येणार नाही. जागा ही स्वच्छ असावी, सुंदर असावी, पॅक चांगली पॅक असावी, जेणेकरून तुमचे खाद्यपदार्थ सहजरित्या तिकडे सुरक्षित राहू शकतात. यासाठी लायसन्स कोणते कोणते गरजेचे आहेत? तर सर्वप्रथम फूड लायसन्स असणं गरजेचं आहे, शॉप ॲक्ट लायसन असणं गरजेचं आहे, उद्यम आधार झालं, त्याच्यानंतर जी एस टी लायसन्स असणं गरजेचं आहे. तर अशा स्वरूपाचे लायसन्स घेऊन तुम्ही या व्यवसायाला सहजरित्या सुरुवात करू शकता. मी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत, धन्यवाद.